कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशेवा जयंती सोहळा राज्यभर उत्साहात साजरा होत आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक त्यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जन्मगाव चोंडी येथे घेत राज्याचे मुख्यमंत्री नामदार devendra fadnavis व सर्व मंत्रिमंडळाने त्यांना अभिवादन करत अहिल्यादेवी यांच्या कार्याचा गौरव केला व विविध लोकोपयोगी योजनांची घोषणा केली. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी रोहा शहराच्या मध्यवर्ती असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुष्करणी उद्यानाचे सुशोभीकरण करण्याचे भूमिपूजन केले. यासोबत ज्येष्ठ नागरिक सभागृह व बॅडमिंटन हॉल नूतनीकरण, सौर ऊर्जेवरील स्ट्रीट लाईट व हायमास्ट दिवे उभारणी या कामाचे भूमिपूजनही त्यांच्या हस्ते करण्यात आले. रोहा शहरातून गेलेल्या कोलाड रोहा मुरुड मार्ग यासह शहराच्या अन्य रस्त्यावरती एकशे वीस पथदिवे व मुख्य चौक व अन्य महत्त्वाची ठिकाणे सोळा हायमास्ट दिवे भारत पेट्रोलियम कंपनीच्या सामाजिक दायित्व निधीतून उभारण्यात येणार आहेत. त्याचे भूमिपूजन देखील खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यासोबतच शहरातील नागरिकांची विजेची समस्या लक्षात घेत नव्या कल्पक सोसायटी व मिल्लत नगर या भागात उभारण्यात आलेल्या नवीन विद्युत रोहित्रांचे लोकार्पण खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आले.